या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा मुंबई वार्ता न्यूज मराठी आहे शिवसेना ही ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण करते शिवसेना ही नेहमीच लढाईसाठी तयार असते शिवसेनेच्या शिवसैनिकांना सैनिक बोललं जातं वंधनीय शिवसेना प्रमुखांनी ज्या शिवसैनिकांना तयार केलेलं आहे तो शिवसैनिक नेहमीच लढायला तयार असतो त्यामुळं ही निवडणूक कधीही लागली तर ते आम्ही त्याची वाट पाहत होतो आणि आम्ही लढायला तयार आहोत अंबरनाथकर नक्कीच शिवसैनिकांना आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही भाजपने केलेला नाही केलेला आणि त्यांच्याने सांगितलं होतं की शिक्षित उमेदवार खर तर सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब त्याचबरोबर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब ज्या ज्या व्यासपीठावर असतात ते ते सांगत असतात की निवडणुका युतीमध्ये लढू असं असताना काही पक्ष आणि काही पक्षाच्या पक्षा कार्यकर्त्यांनी जे अंबरनाथमध्ये घाई केलेली आहे उमेदवार घोषित करण्याची ते केविलवाना प्रयत्न आहे असं अंबरनाथकर बोलत आहेत अंबरनाथकर या विषयावर खूप नाराज आहेत मतदार नाराज आहेत की युतीमध्ये लढत असताना महाराष्ट्र चालवत असताना आज तुम्ही काहीतरी प्रलोभन दाखवून अंबरनाथकारांना जो उमेदवार घोषित केलेला आहे तो चुकीचा आहे अयोग्य आहे त्यामुळे युतीची बोलणी झाल्यावरच असे उमेदवार घोषित होतात परंतु त्यांनी ती घाई केली ती त्यांच्या अंगाशी येणार एक लाख टक्काचा एक लाखावर किती शून्य असतात हे त्यासाठी तेवढ्या काम करणं गरजेचं असतं एक लाख पटींनी निवडून येणार म्हणल्यावर तेवढी कामं त्यांच्याकडं बोलायला हवीत आमच्याकडं आमचं काम आहे आज आम्ही अंबरनाथमध्ये आमचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या माध्यमातून जी केलेली कामं आहेत सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब असताना लाडकी बहीण योजना असेल अंबरनाथ शिवमंदिर त्याचबरोबर मोठमोठे प्रकल्प शिवमंदिर अंबरनाथकरांना दिलेला नाट्यग्रह अशा अनेक योजना अंबरनाथकरांना दिलेल्या आहेत त्यामुळं आमचं काम बोलत आणि त्या जीवावर आम्ही अंबरनाथकरांकडे आशीर्वाद मागणार आहोत सर्वांच्या संपर्कात आहेत निवडणुका या स्वराज स्थानिक स्वराज्य संस्थेच्या आहेत त्यामुळं स्थानिक, स्थानिक, स्थानिक कार्यकर्ते हे एकमेकांच्या संपर्कात असतात परंतु मला खात्री आहे कि अंबरनाथ मध्ये एकोणसाठ पैकी चाळीस ते पंचेचाळीस नगरसेवक हे शिवसेनेचे निवडून येतील आणि नगराध्यक्ष देखील शिवसेनेचाच होईल अर्थात आता तुम्ही म्हणालात की विकास काम तुमचं बोलता परंतु दोन दिवसांपूर्वी ज्यावेळी चित्रवाग आले होते त्यावेळी भाजपाच्या माध्यमातून पथनाट्य सादर करण्यात आलं शहराचा विकास नाही झालाय असं म्हणणं होतं त्यांचं आणि नगराध्यक्ष यापूर्वी तुमचा होता तर थेट आरोप तुमच्यावर होता चित्रावाघ या चित्र काढणं कदाचित मर्यादित असतील परंतु अंबरनाथमध्ये नव्वद टक्के रस्ते कॉन्क्रीटचे झालेले आहेत मोट मोठमोठ्या वास्तू मी जर त्या वास्तू सर्व सांगत बसलो यू पी एस सी एम पी एस सी भवन असेल इंडोर स्टेडियम असेल शूटिंग रेंज असेल त्याचबरोबर नाट्यगृह असेल अंबरनाथकरांना मिळणारा आता मेडिकल कॉलेज असेल त्याचबरोबर घनकचरा व्यवस्थापनाचा मोठा प्रकल्प असेल असे अनेक कामं अंबरनाथकर बघत आहेत अंबरनाथकर कुठेही रेगोट्या वॉर्डात बसत नाहीत की विकास झाला नाही अंबरनाथकर सुज्ञ आहेत त्यांना समजत आहे की समाजाचं काम कोण करते आणि वल्गना कोण करते त्यामुळं अंबरनाथकरांवर आमचा पूर्ण विश्वास युतीची काही चित्रे आहेत युतीच्या जा संदर्भात जर समोरून कोणी आलं तर आम्ही त्यांच्याशी चर्चा करू आमचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेब खासदार डॉक्टर श्रीकांत साहेब आमचे आमदार बालाजी किनीकर हे सर्वजण या विषयावर चर्चा करतील जो आदेश येईल त्या आदेशाप्रमाणे आम्ही काम करू पाण्याचा प्रश्न अंबरनाथमध्ये दोनशे पंच्याऐंशी कोटी रुपयाची पाण्याची योजना नाळंबी गाव येथे उल्हास नदीवर चालू झालेली आहे ऑलरेडी आणि येत्या सहा महिन्यामध्ये मा किंवा वर्षभर लागेल कदाचित परंतु अंबरनाथकरांचा पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न करत आहोत मध्ये बघायला गेलं भाजपवाले शिवसेनेचा म्हणजे प्रस्ताव वारंवार करतायत की युती युती करा यूती करा तुम्हाला असा काही प्रस्ताव आलाय का तुमच्या माध्यमातून त्यांना काही गेल्या का। नाही आमची राष्ट्रवादी बरोबर युती होते मध्ये परंतु भाजप बरोबर तर त्यांना युती करायची असेल तर त्यांनी आमचे वरिष्ठ जे आहेत त्यांच्याशी बोललं पाहिजे